माझे एक गाणं आहे कर साकार स्वप्न माझे कर साकार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया कर साकार स्वप्न माझे कर साकार एक गाणं. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, कर उपकार माझ्यावरती देवा तू कर उपकार, दे कष्टाला मेहनतीला फळ कर साकार स्वप्न माझे कर साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार इच्छा माझी पुरव कोड माझ सोडव, इच्छा माझी पुरव कोड माझ सोडव, पेचात पडलो मी पेच माझा सोडव, संकटहार तूच कल्याणकार, संकटहार तूच कल्याणकार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार तूच सर्वात श्रेष्ठ, तूच महादेवा सर्वात बलाढ्य, तूच सर्वात श्रेष्ठ, तूच महादेवा सर्वात बलाढ्य, सर्वत्र तुझीच कीर्ती पूर्ण जग करतय, अपार तुझी स्तुती, दे मला बुद्धी दे मला बुद्धी कर दे माझे साध्य, मदतगार मदतगार देवा तूच मदतगार, मदतगार मदतगार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार, सर्वशक्तिमान तू सर्वात महान तू, विशाल काय विशालमय रूप तुझे, सर्वशक्तिमान तू सर्वात महान तू, विशाल काय विशालमय रूप तुझे, अतुलनीय अस्मरणीय दिव्य भव्य तेजस्वी तू, दया कर दया कर उपकार कर माझ्यावरती उपकार कर, आधार आधार आता महादेवा तुझाच आधार, आधार आधार आता महादेवा तुझाच आधार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, कर उपकार माझ्यावरती देवा तू कर उपकार, दे कष्टाला मेहनतीला फळ साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार, साकार कर साकार स्वप्न माझे कर साकार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.